मौदा येथील परमात्मा एक आश्रम प्रदूषणाच्या विळख्यात. मौदा येथे स्थापित परमात्मा एक आश्रम हे एक तीर्थक्षेत्र आहे. विस्तृत जागेवर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53च्या लागून असलेले लाखो सेवकांचे ते श्रद्धास्थान आहे. आश्रमाची भव्य इमारत, परिसरात असलेला सुंदर बगीचा यामुळे या आश्रमाचे सौंदर्य फुललेले आहे. रोज हजारो भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. सुंदर परिसर असल्याने सकाळच्या वेळेला अनेक मौदावासी या आश्रम परिसरात फिरायला जातात. परंतु या आश्रमाच्या आजूबाजूला असणारे अनेक कारखाने प्रदूषणाचे नियम धाब्यावर बसून उत्पादन करतात. त्यामुळे आश्रम परिसरात सकाळ सायंकाळ धुराची चादर ओढलेली दिसून येते. परिसरात असणाऱ्या अनेक कारखान्यांना धूर बाहेर काढण्याच्या योग्य उंचीच्या चिमण्या नसल्याने कारखान्यातून निघणारा धूर हा मोठ्या प्रमाणावर आजूबाजूच्या परिसरात पसरत असतो. त्याचा परिणाम परिसरात असणाऱ्या शेती पिकावर तर होतोच, पण त्याचबरोबर सकाळी फिरायला येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता जास्त आहे. ही भाव लक्षात घेऊन संबंधित विभागाने परिसरात असलेल्या सर्व कारखान्याचे प्रदूषण संदर्भात योग्य ती तपासणी करून या भागात होणारे वायू प्रदूषण थांबवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावे, अशी नागरिकांची मागणी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी मौदा तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.
हिंदूच्या सणाला विरोध का दिवाळीले?
घुमट आला का?
हो, घुमट येते.
मला म्हणजे वास म्हणजे त्यावेळी कसं माणसाला पहिले धुवार वाटे, त्याची धुवार वाटते इकडं. हे वास उडाली तरी.